शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आणि आज जे आपण Live video पाहत आहोत हे शिर्डी या भागातील निर्मल पिंपरी म्हणून गाव आहे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. श्री शिवाजी मुरलीधर निर्मल प्राध्यापक आहेत सर. सरांचं पद्मश्री विखे पाटील कॉलेज लोणी प्रवरानगर इथं प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. सरांनी आता रिटायरमेंटनंतर जे शेतीमध्ये चिंच कलमी रोप PKM जातीचं 2 वर्षाचं रोप आज दिनांक 8/5/2025चा व्हिडिओ आहे हा. तर सरांनी रिटायरमेंटनंतर आपल्या शेतीमध्ये, कारण सरांची जी मुलं आहेत किंवा नातू आहेत हे आता उच्च शिक्षणासाठी डॉक्टरकी या पेशामध्ये मुलं नातू हेच फील्ड चाललेले आहे. त्यामुळे सरांनी एक निर्णय घेतला की आपण शेतीशी निगडीत आहोत आणि मुलं किंवा नातू आपली शेतीकडे लक्ष देणार नाहीत, यासाठी त्यांनी 150 वर्षे चालणारी PKM चिंच जे कलमी रोप आहे, ज्याला वातावरण किंवा ऊन वारा पाऊस याचा काही परिणाम होत नाही आणि प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी चिंचेची साईज काकण जे म्हणतो आपण ते मोठं असणारी अशा प्रकारची संकरित चिंच PKM Coimbatore विद्यापीठनं तयार केलेली 2 वर्षाची रोपं लावल्यापासून आपल्याला 2 ते 2.5 वर्षात उत्पादन. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत चिंचेबद्दल. चिंच PKM ही 2 वर्षाची रोपं लागवड अंतर आपण 15 बाय 15 किंवा 20 बाय 20वर करू शकतो. 2 वर्षाची रोपं लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे आणि सरीमध्ये रोप जिथं लावणार आहे तिथं अर्धा अर्धा एक एक फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन. आता हे सर्व आपण पावडर फॉर्ममधलं घ्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घेतल्यामुळं झाडाची वाढ आणि झाडाची मर होत नाही, झाडाची वाढ चांगली होणार. तर त्यासाठी आपल्याला आता सरांनी जी 800 रोपं घेतलेली आहेत तर ह्यासाठी आपल्याला 1 किलो ह्युमिक ॲसिड 12-61 1 किलो आणि 22 टीन 500 ग्रॅम हे दुसऱ्या 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन प्रत्येक झाडाला आळवणी द्यायचं आहे. दुसऱ्याने सातव्या दिवशी हेच औषध वापरायचं आहे. 1 महिन्यानं आपण याला 50 ग्रॅम DAP ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. कुठलंही खत झाडाच्या बुंद्यामध्ये खोडाजवळ न देता रिंग पद्धतीनं 1 फुटाचं गोल सर्कल करून द्यायचं आहे आणि शेंडे कट करून आपल्याला झाडाची वाढ जी चालू होते त्यानंतर आपल्याला प्रत्येक 2 महिन्याला DAP आणि युरिया रिंग पद्धतीनं 50-50 ग्रॅम असा 100 ग्रॅमचा डोस करायचा आहे. आता फवारणी जर म्हटलं तर चिंचेला जंगली झाड असल्यामुळे फवारणीची गरज नाही, तरी पण आपण वातावरणातल्या बदलासाठी हमला 10 मिली, 22 टीन 10 ग्रॅम आणि 19-19 20 ग्रॅम जर घेतलं आणि याची जर फवारणी केली तर झाडाची वाढ झपाट्यानं होत्या. अशा प्रकारे आपण झाडाला फवारणी करून अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आणि प्रत्येक 3.5 महिन्याला शेंडी कट केल्यानंतर झाडाची वाढ आपल्याला झपाट्याने मिळते. अगदी 6 महिन्यातून एकदा बेसल खताचा डोस असतो. त्यामध्ये शेणखत 1 पाटी असेल, लिंबोळी पेंडी 1 किलो असेल, थिमेट 50 ग्रॅम असेल, त्याचबरोबर 10-26-26 200 ग्रॅम असेल. हा 6 महिन्यातून एकदा पावसाच्या आधी आणि पावसाच्या नंतर बेसल डोस द्यायचा आहे. त्याचबरोबर झाडांना ज्यावेळी आपण 2.5 वर्षामध्ये रोप लावल्यापासून उत्पादन चांगलं चालू होतं, अगदी 1.5-2 वर्षातच त्याला फुलकळी चांगली येते, पण झाडाची वाढ आपल्याला 2.5 वर्षामध्ये चांगली होते लावल्यापासून. आणि उत्पादनाचा जो बेस आहे तो आपल्याला अगदी 5व्या वर्षी एका झाडाला 40 ते 45 किलो 50 किलोपर्यंत चिंच मिळते. 10व्या वर्षी सरासरी 125 ते 150 किलो झाडाला एका चिंच मिळते. चिंच हे दुष्काळ भागातलं पीक आहे आणि बरेच माझे जे डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, रिटायर जेवढे व्यक्ती आहेत आता त्यामध्ये असतील डॉक्टर विशाल धामणे सावरा कासार, त्याचबरोबर डॉक्टर हेमंत नाईक लहान मुलांचे जे नगरमध्ये मोठं हॉस्पिटल आहे, हिंगणगावमध्ये 25 एकर लागवड आहे. त्याचबरोबर हिंगणगावमध्ये आपले रिटायर शिक्षक त्या सरांनी 3 एकरामध्ये चिंच लावलेली आहे. त्याचबरोबर तनपुरे अण्णा रिटायर अधिकारीच आहेत, त्यांनी कवठे महांकाळमध्ये लागवड केलेली आहे. तसेच चिंचेची लागवड आपली जास्त महाराष्ट्रात सोलापूर, बार्शी, लातूर ह्या भागात भरपूर प्रमाणात आहे, कारण चिंच हे 150 वर्ष चालणारं पीक आहे. त्याचबरोबर याला ऊन, वारा, पाऊस याचा काही परिणाम होत नाही. प्रत्येक वर्षी चिंचेच्या रोपाला झाडाला आपल्याला उत्पादन येतं. काकण मोठं आहे आणि जो बाजारभाव गेल्या वर्षी जो 6000 क्विंटलचा भाव होता, कारण चिंचेची चिचोकी पण वाया जात नाहीत, बाय प्रोडक्ट बनत असतं. त्यासाठी चिंच हे आपल्याला औषधी, त्याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर होत जातो. अशा प्रकारचे कलमी चिंचेचं रोप आहे. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळं अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, या योजना महाराष्ट्रात राबवल्या जातात. तर त्यासाठी आपण फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडता व्हिडिओलाही लाईक करायचा आहे, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आज जी आपण आता सरांनी नर्सरी बघितली, सरांचे जे मित्र आहेत, डॉक्टर आहेत, हे काका प्रगतशील शेतकरी आहेत. आता जे सरांनी आपल्या नर्सरीमध्ये आज व्हिजिट केलेले आहे दिनांक 8/5/2025च्या व्हिडिओमध्ये, तर सरांना नर्सरीबद्दल काय वाटलं ह्याचा Live video आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आजची जी नर्सरी आपण सकाळी किती वाजता निघाला शिर्डीवरून?
शिर्डीवरून आम्ही रात्री 1 वाजता निघालो.
बरं.
10 वाजता नर्सरीमध्ये पोहोचलो.
इथं येईस्तोपर्यंत आपल्याला नर्सरीबद्दल काय वाटत होतं?
मग 10 ते 12 आम्ही आपली फक्त 30% नर्सरी फिरून संपवलो.
बरं.
बाकीचे 70% अजून बघायची राहिलेली आहे. नर्सरी अतिशय चांगली आहे. प्रत्येक प्रकारचं झाड इथं आहे.
अगदी 5 वर्षापर्यंत झाडं आपल्याला दाखवलेली आहेत.
हो.
तर आता सर, ज्यावेळी तुम्ही आला इथंपर्यंत जवळजवळ तुम्ही 400 किलोमीटर आला आहे शिर्डीवरून, पण इथे इस्तोपर्यंत तुमच्या मनात काय होतं की नर्सरीबद्दल?
बरोबर.
नर्सऱ्या तर भरपूर आहेत, कारण तुमच्या इथंच मी सर सुधाकर सरोदे म्हणून आहेत, संगमनेरमधले मोठे शेतकरी आहेत, 15,000 पेरू 6 वर्षापूर्वी दिला आहे सुधाकर सरोदे.
हो.
त्याचबरोबर त्यांचे मित्र चिकणे म्हणून आहेत, त्यांना ज्यावेळी मी एक एक शेतकऱ्यांना 15-20-20 हजार पेरू दिलेला आहे संगमनेर ह्या भागामध्ये, तर त्या सरांना म्हणजे काकांना वाटत होतं की नर्सऱ्या तर भरपूर आहेत, पण ही नर्सरी काय वेगळी आहे. इथं आल्यानंतर त्यांना लक्षात आलं आणि त्यांनी पहिल्याच ह्याच्यामध्ये 15,000 पेरू बुकिंग करून रोपाची लागवड केली, आज चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. असे तुमच्या त्या भागातले सुधाकर सरोदे 72 वर्षाची व्यक्ती आहे ती, एक चांगलं बिझनेस म्हणून त्यांचा बिझनेस आहे, संगमनेर भागामध्ये नावाजलेली व्यक्ती आणि प्रगतशील शेतकरी आहेत. त्याचबरोबर आता आज तुमचा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे, हाच व्हिडिओ उद्या 2 वर्षामध्ये तुमची बाग उत्पादन ज्यावेळी चालू होतं तोच व्हिडिओ त्याला कनेक्ट करून की जेणेकरून जे आता मी प्राध्यापक सर श्री शिवाजी मुरलीधर निर्मल सरांचा जो व्हिडिओ आहे यामध्येच तो व्हिडिओ कनेक्ट असणार आहे आणि उत्पादन आणि लागवड माहिती हे या व्हिडिओमध्ये राहणार आहे कायमस्वरूपी. तर शेतकरी बंधू, आपण पण नर्सरीवरती येणार असाल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर वेळ अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून आपल्याला आल्यासारखं. आता सर, तुम्हाला आल्यापासून नर्सरीत जी माहिती मिळाली समाधानकारक मिळाली का?
हो हो, माहिती.
आज तुम्हाला रोप लागवडीपासून सर्व नियोजन, उद्या तुम्हाला फळबाग योजनेला अनुदान जरी घ्यायचं असेल तरी तुम्हाला त्याप्रमाणे बिलाची सुविधा.
हो.
आज जे आपण तुम्हाला फोनवरती सांगितलेलं 250 कामगार आहेत, प्रत्यक्षात तुम्ही बघितलं का सगळं? किंवा रोपांना खत पाणी शेड्यूल जे बघितलं प्रॉपर दिसलं तुम्हाला?
हो.
प्रत्येक वयामध्ये समाधानकारक नर्सरी वाटली का सर?
अगदी.
तर शेतकरी बंधू, आमचं पहिलंच वाक्य आहे की शेतकरी जगला पाहिजे. आज महाराष्ट्रात आपण 1982पासून आज 43 वर्षे पूर्ण झाले आहेत. आपलं लांजामध्ये पण युनिट आहे. तर अगदी ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॉनल धरणात विमानतळात जातात त्यासाठी आपल्याकडं 5 वर्षे 7 वर्षाची तयार फळ झाडे अगदी 150-200 किलोच्या बॅगमध्ये आहेत. मग त्यामध्ये बुटकी लोटन नारळ, आता सर ज्या पद्मश्री विखे पाटील कॉलेजवरती लोणी प्राध्यापक आहेत त्याच गावामध्ये आपली विखे पाटील सरांना आपण बुटकी लोटन, त्याचबरोबर सचिन विखे म्हणून जे आमचे शेतकरी आहेत त्यांना बुटकी लोटन ही नारळाची रोपं दिलेली आहेत, जांभळ दिलेली आहे. म्हणजे सरांच्या भागामध्ये पण आपले अहिल्यानगर असू दे ह्या भागात पण भरपूर लागवड आहेत. तर शेतकरी बंधू, सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की आपण एक शेतकऱ्याची मुलं आहोत आणि शेतकरी बंधूंना जे नियोजन देतो आहे, परफेक्ट देतो आहे, त्यावरतीच आपल्या बागा डेव्हलप होतात. आज आपली रेफरन्सवरती जे मी स्वतः बेईशी ॲग्री 4 लाख माझे जे कस्टमर आहेत तर अशा प्रकारचं रोपं सिलेक्शन करून जी भरली जातात हे बघू शकतो आहे. अशी थप्पी, त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू अनेकदा विनंती आहे की दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.